नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत येणारा वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर बोरिवली नॅशनल पार्कजवळ, मृणालताई गोर फ्लायओव्हर, गोरेगाव जवळ आणि एअरपोर्टजवळ विविध ठिकाणी पर्यटकांच्या बसने हायवे ब्लॉक केल्याचे प्रकार समोर येत आहेत. संध्याकाळच्या वेळी जेव्हा सर्वजण आपल्या ऑफिसमधून घरी परतण्याचा प्रवास करत असतात, त्यावेळी या बस हायवेच्या मधोमध थांबतात आणि आपल्या प्रवाशांना आवाज देतात, ज्यामुळे संपूर्ण रस्त्यावर वाहतूक कोंडी होते. हायवे अथॉरिटीच्या नियमांनुसार एक्सप्रेसवेवर वाहन थांबवणे निषिद्ध आहे, तरीही या बस गाडी थांबवून संपूर्ण रस्ता ब्लॉक करतात. या घटना संध्याकाळी 5 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत नियमितपणे घडतात, ज्यामुळे शहराच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावरही भयंकर वाहतूक कोंडी होते. लोकांचा सवाल आहे की यात ट्रॅफिक पोलिसांची मिलीभगत आहे का, की त्यांना या वाहतुकीशी काही देणघेण नाही, कारण त्यांना याचा फायदा मिळतो. या समस्येवर हायवे अथॉरिटी आणि ट्रॅफिक पोलिसांनी तातडीने पाऊल उचलून जबाबदारांना शिक्षा देण्याची मागणी होत आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.